Ahmednagar दिवाळीपूर्वीच महापालिका कर्मचाऱ्यांची दिवाळी. सातवा वेतन आयोगाच्या प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांची सही. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुरावानिशी यशस्वी. आमदारांच्या हस्ते सोडलं उपोषण. गेल्या 9 दिवसापासून सातवा वेतन आयोगाच्या प्रमुख मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी उपोषण सुरू केलं होतं. मनपा कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाची आमदार संग्राम जगताप यांनी गांभीर्यानं दखल घेत कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईत ठाण मांडलं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला आहे. मंगळवारी उशिरा प्रस्तावावर मुख्यमंत्री शिंदे यांची स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. तसंच आमदार जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडले. NTV news Marathi, Ahmednagar.